Ladki Bahin योजनेमुळे अनेक योजना सरकार बंद करण्याच्या तयारीत असल्याचा आरोप होत आहे. अशातच आता याचा फटका दिव्यांगांना सुद्धा बसतोय, कारण दिव्यांगांना मिळणारे अनुदान गेल्या सहा महिन्यांपासून बंद असल्याचा आरोप केला जातोय. दरम्यान या सगळ्या संदर्भात दिव्यांगांशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी Mosin शेख यांनी, पाहुयात.
राज्य सरकारने आणलेल्या Ladki Bahin योजनेचा पैशांचा बोजा सरकारवर जास्त झाला आहे, त्यामुळे इतर ज्या योजना आहेत त्यांना कुठेतरी कात्री दिल्याचा आरोप होतोय, बजेट नसल्याचं बोललं जात आहे. असंच काही आता दिव्यांगांसोबत देखील घडतंय, कारण दिव्यांगांना मिळणारी जी पेन्शन योजना आहे, मासिक जे त्यांना अनुदान मिळतं ते गेल्या सहा महिन्यापासून बंद असल्याची तक्रार जी आहे तर दिव्यांगांकडून करण्यात आली. आपल्यासोबत काही दिव्यांग आहेत आणि प्रहार संघटनेचे कार्यकर्ते पण आहेत. मला एक सांगा की किती दिवसापासून तुमची योजना हे पैसे रखडले आणि कशासाठी तुम्ही किती पैसे मिळायचे तुम्हाला?
महिन्याला पंधराशे रुपये मिळतात संजय गांधी योजनेच्या अंतर्गत दिव्यांगांना. मागील सहा महिन्यापासून मिळालेले नाही. वारंवार आंदोलने केले, बहिष्कार टाकला, निदर्शने, पत्रके दिली, सगळंच केलं, परंतु सरकार हे गेंड्याच्या कातडीचे आहे, अजिबात दिव्यांगाकडे लक्ष नाही. याच्या त्रासाला कंटाळून आमच्या एका दिव्यांग बांधवाने सत्तावीस जानेवारी रोजी जायकवाडी धरणात जलसमाधी घेतलेली आहे, तरी सुद्धा सरकारला घाम फुटत नाही. ही फार दुःखाची गोष्ट आहे.
तुम्ही प्रहारचे कार्यकर्ते आहात, तुम्ही काही यासाठी पाठपुरावठा केला आहे का आणि काही सरकारकडून उत्तर आलंय?
सन्माननीय बच्चू कडू साहेब असतील, आम्ही स्थानिक कार्यकर्ते असो, प्रत्येक वेळेस जिल्हाधिकारी असतील, मुख्यमंत्री महोदय असतील, उपमुख्यमंत्री असतील, त्यांना निवेदनं दिली, चर्चा केली, परंतु Ladki Bahin योजनेला जास्त प्राधान्य दिले गेलेलं आहे. मताचं गणित सुरू आहे ना, सत्ता पाहिजे ना. दिव्यांगांचं काय, त्यांना भीक मागता आली तरी चालेल, परंतु त्यांच्यावर अन्याय झाला पाहिजे. वारंवार सांगितले जात आहे की दिव्यांगांना न्याय मिळाला पाहिजे, त्यांच्या हक्काचा पाच टक्के राखीव निधी असेल तो मिळाला पाहिजे, दिव्यांगालाही जगता यायला पाहिजे, परंतु त्यांना भिकेला लावण्याचं काम या सरकारने केलेलं आहे.
किती किती दिवस झाले, कसे पैसे अडकले, काय म्हणजे तो सर्वसामान्यांना तो तुमच्यासाठी महत्वाचा आहे तो पैसा, किती दिवस झाले की तुम्हाला पैसे मिळत नाही?
कमीत कमी सहा महिने झाले तरी काही दिव्यांगांना पैसे नाही, काहीला आले पण काहीला भेटले नाही. आम्ही त्याचा भरपूर पाठपुरावा केला, पण अजून टाकतोय टाकतोय म्हणता नसते, पण त्यांनी लाडक्या बहिणीवर जास्त जोर दिल्यामुळे दिव्यांगाला परेशान करणं लावलं.
हे दिव्यांगांना जो अनुदान मिळतो तो देण्यात यावा अशी मागणी केली जाते. आणि आपण जर बघितलं तर गेल्या अनेक दिवसांपासून जे आहे तर वेगवेगळ्या योजनांवर जे आहे तर खर्च करायला सरकारने जे आहे तर कुठेतरी बंधनं घातल्याची आरोप सतत होतोय. लाडकी बहिणीला पैसा जास्त लागतोय, त्यामुळे याचा फटका शेतकऱ्यांना आणि इतर वर्गाला बसत असताना हाच फटका आता दिव्यांगांना देखील पाहायला मिळतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट कपिल जाधवसह Mosin Shaikh, N D T V, Chhatrapati Sambhajinagar.